अर्थपूर्ण शब्द बनवा. प्रत्येक अक्षर उलट सुलट करून मी दिलेलं आहे. विचार करायचा आणि अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. चला, पहिलं कोण येते? या, विचार करा काय बनेल शब्द मनामध्ये, सांगू नका कोणी. काय झाला शब्द?
रूपांतरण.
रूपांतरण. Very good. चला नेक्स्ट. ना
मा.
मा बरोबर. काय बनला शब्द? नामा निराळा. पुढं काय बनेल बघा, विचार करा. कनवाळू. काय बनला शब्द?
कनवाळू.
कनवाळू. चला नेक्स्ट. टोकरी पाशी. टोकरी पाशी काय बनेल बघा. बरोबर, पारितोषिक. चला आता शेवटचं. संस्कारसाठी. न ण प्र मात्र प. करा. हम्म. हम्म. बरोबर. काय बनला शब्द? हे असे शब्द तुम्हाला परीक्षेमध्ये येतात. अर्थपूर्ण शब्द बनवायला सांगतात, मग त्यातलं पहिलं अक्षर, मधलं अक्षर, पाचवं अक्षर, शेवटचं अक्षर असं ओळखायला सांगतात. त्यामुळे हे शब्द तुम्हाला अक्षर बदलून नीट जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवता आले पाहिजेत. छान.